तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांत आली आहे आणि त्याच आनंदात मोरया एक्झिबिशन आता आलंय आपल्या दादरमध्ये. Scout Hall, Shivaji Park, Dadar West इथे भरवण्यात आले आहे मकर संक्रांत स्पेशल भव्य प्रदर्शन. एक खास गोष्ट सांगायची झाली तर अनेक मराठी कलाकार आणि सेलिब्रिटी सुद्धा इथेच खरेदी करण्यासाठी आवर्जून भेट देतात. लहानांपासून थोरापर्यंत सर्वांसाठी उपयुक्त, सुंदर आणि खास वस्तू एकाच छताखाली. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लहान मुलांसाठी रंगीबेरंगी कपडे, पारंपरिक काळ्या रंगातील पैठणी फ्रॉकची अप्रतिम व्हरायटी, महिलांसाठी नऊवारी, पैठणी, हँडलूम साड्या, पारंपरिक आणि काळ्या रंगांच्या साड्यांची अनेक व्हरायटी एकाच छताखाली. त्याचबरोबर कलाकुसरीच्या वस्तू, इमिटेशन आणि हँडमेड ज्वेलरीचे अनेक स्टॉल तुम्हाला इथे पाहायला मिळतील. प्रत्येक स्टॉलवर युनिक आणि अप्रतिम कलेक्शन. साड्यांचे अनेक स्टॉल जिथे तुम्हाला मिळतील हँडलूम, पारंपरिक आणि अस्सल मराठमोळ्या साड्या. खाद्यप्रेमींसाठी सुद्धा खास मेजवानी, पौष्टिक खाद्यपदार्थ, कोकण प्रोडक्ट्स, आरोग्यासाठी चांगले घरगुती पदार्थ. संक्रांतीसाठी खास तिळाचे लाडू, संक्रांतीचं वाण लुटायचे फक्त वीस रुपयापासून सुंदर वाण उपलब्ध आहे. घर सजवण्यासाठी होम डेकॉरचे अनेक आकर्षक ऑप्शन सुद्धा इथेच. मकर संक्रांत आणि नवीन वर्षाचं पहिलं शॉपिंग यासाठी इथे यायलाच पाहिजे. Morya Exhibition, Scout Hall, Shivaji Park, Dadar West. तारीख आहे दोन ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर मग उशीर नका करू, या मकर संक्रांतीची शॉपिंग मोरया एक्झिबिशन मधूनच करा. या संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तर नक्की जाऊन पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा.